बघा, सायकलच्या चाकाची त्रिज्या 35 सेंटीमीटर आहे, तर चाकाच्या 200 फेऱ्यात ते चाक एकूण किती अंतर जाईल? चाकाचे फेरे. ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. चाक एका फेऱ्यात किती अंतर कापते हा मनाशी प्रश्न विचारा. उदाहरणार्थ हे आहे लेकरांनो चाक, आणि चाकाची गणित म्हणते त्रिज्या किती आहे? 35 सेंटीमीटर. 35 सेंटीमीटर ही चाकाची त्रिज्या. लक्ष द्या, हे चाक एका फेऱ्यामध्ये किती अंतर कापते, धावते याचा शोध घेण्यासाठी वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र जसं की 2 पाय आर, 2 गुणिला पायची किंमत 22 सप्तमांश, त्रिज्या चाकाची 35 सेंटीमीटर. हा भाग 5 न गेला सर, म्हणजे 2 गुणिला 22 गुणिला 5, अर्थात 22 दोन्ही 44 गुणिला 5, 5 चूक 20, 2, 5 चूक 20 आणि 2 22, म्हणजे 220 सेंटीमीटर एवढं अंतर एका फेऱ्यात चाक कापते. चाक एका फेऱ्यात 220 सेंटीमीटर एवढं अंतर कापते. आता या चाकानं किती फेरे घेतले? 200. 200 फेऱ्यात चाक किती अंतर जाईल? म्हणून एका फेऱ्यामध्ये चाक 220 सेंटीमीटर एवढं अंतर कापते. 200 फेऱ्यामध्ये चाक किती अंतर कापल त्यासाठी 200 न गुणा. हे 2 शून्य इथं अगोदर घेऊन ठेवतो. 2 0 0, बेदोनी 4, बेदोनी 4. हे उत्तर प्राप्त झालं सेंटीमीटर. एवढं अंतर कापल.
आता हे अंतर आहे लेकरांनो, सेंटीमीटरमध्ये आहे. सगळे पर्याय मीटरमध्ये दर्शवले म्हणून हे 44,000 सेंटीमीटर म्हणजे किती मीटर? तर या 44,000 सेंटीमीटरला याचं मीटरमध्ये रूपांतरण करायचं म्हणून 100 सेंटीमीटरनं भागा. का भागायचं 100 सेंटीमीटरनं? त्याचं कारण 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर होत. हे एकक सारखं केलं. आता या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, म्हणजे 440 मीटर एवढं अंतर ते चाक कापेल. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चाकाचे फेरे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.